हिवाळ्यासाठी पौष्टिक खारीक खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी या ठिकाणी घेतलेलं आहे दो दीड किलो खारीक आणि अर्धा किलो खोबऱ्याचं कूट हे मी तयार करून आणलेलं आहे. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत पावशेर बदाम, पावशेर काजू आणि शंभर ग्रॅम डिंक. आता आपल्याला काय करायचं आहे की कढईमध्ये तूप गरम करायला ठेवायचं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला एक एक पदार्थ तळून घ्यायचा आहे. त्यामध्ये डिंक पहिले आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तळून घेतल्यानंतर आता आपल्याला तो एका प्लेटमध्ये आपण काढून तो थंड होऊन देणार आहोत. डिंक काढल्या काढल्या लगेचच गरम आपल्याला मिक्सरमधून काढायचा नाही, तर त्याला थंड होऊन द्यायचा आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे की काजू काजूसुद्धा आपल्याला त्याच कढईमध्ये व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बदामसुद्धा आपण एक एक करून प परतवणार आहोत. तर बदामसुद्धा छानपैकी असे परतलेले आहेत. तर हे सर्व परतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की एकेकाची पेस्ट काढून घ्यायची आहे. तर काजूची पेस्ट मी या ठिकाणी काढून घेतली आहे, बदामाचीसुद्धा पेस्ट आपल्याला काढून घ्यायची आहे आणि नंतर मग राहिलेल्या डिंकाचीसुद्धा पेस्ट आपण काढून घ्यायची आहे. तर हे सर्व पावडर त्यामध्ये टाकून आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकजीव केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता गूळ घालायचा आहे. पण गूळ घालण्यासाठी आता मी या ठिकाणी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. मला खूप जास्त गोड लागत नाही म्हणून. तर गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये आपल्याला हा किसलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ किसायचा आहे कारण त्याची एकही गुठळी राहत नाही. किसून घेतल्यानंतर त्याचं पाणी लवकर होतं आणि पाक लवकर होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की गुळाचा पाक तयार झालेला आहे. खूप जास्त वेळ आपल्याला गूळ गरम करून घ्यायचा नाही, अगदी ते सर्व विरघळला व्यवस्थित की लगेच घ्यायचा आहे. आणि हे गुळाचा पाक खारीक खोबऱ्याच्या त्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि ते टाकल्यानंतर सर्व एकजीव व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि हे एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला तूपसुद्धा ॲड करायचं आहे. तर मी साधारणपणे पावशेर तूप या ठिकाणी या खारीक खोबऱ्याच्या कुटामध्ये टाकलेलं आहे. तर हे तूपसुद्धा आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. हे तूप ॲड केल्यानंतर आता आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता याचे मस्त लाडू वळता येत आहेत, लाडू चांगले बांधता येत आहेत. तर आपण पाहू शकता मी अशा पद्धतीने हे लाडू छोटे छोटे व्यवस्थित वळून घेतले आहे. तर नक्कीच तुम्ही या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचे लाडू तुम्ही ट्राय करा. मी यामध्ये मेथी अवॉइड केली आहे कारण मेथी माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी अशा पद्धतीचे खारीक खोबऱ्याचे लाडू केले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.